आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे वर्तमानपत्र सुरू केलं आणि त्या दिवसापासून 6 जानेवारी हा जो दिवस आहे हा वृत्तपत्रसृष्टी ज्या दिवशी सुरू झाली त्या दिवसाला त्या ठिकाणी पत्रकार दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. अकोले तालुका पत्रकार संघ आणि तालुक्यातील ज्या काही इतर संघटना आहे यांच्या वतीनं या ठिकाणी 6 जानेवारी च्या पूर्वसंध्येला 5 जानेवारीला सायंकाळी 4 वाजता अकोले पंचायत समितीच्या सभागृहामध्ये पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मुक्ता चैतन्य यांचं या सध्या जे काही डिजिटल युग जे आलेलं आहे त्या डिजिटल काळातील जी काही आव्हाने आहेत या विषयावरचं त्यांचं ते मुक्त पत्रकार असल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी या विषयावर त्यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी आयोजित केलं आहे. खऱ्या अर्थाने त्या डिजिटल काळातील जी काही आव्हानं जी आहेत या विषयावर त्यांचं जे काही अभ्यास जो आहे मुक्ता चैतन्य यांचा, तर त्यांचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाचा अकोलेकरांना या ठिकाणी फायदा व्हावा. सध्याची डिजिटल युगातील जी काही आव्हानं आपल्या समोर आहेत की त्याच्यामध्ये समजा फोन पे असतील, गुगल पे असेल, जे काही आपण पैसे ट्रान्सफर करण्याचे जे काही माध्यमं सध्या आपण जे वापरतो ती असतील. त्यानंतर डिजिटल युग जर आपण म्हणाल तर या ठिकाणी युट्यूब असेल, फेसबुक असेल, सोशल माध्यमं असतील किंवा अन्य तत्सम जी काही डिजिटल जी काही माध्यमं आपण या ठिकाणी वापरतो त्या संदर्भानं एक अवेअरनेस निर्माण व्हावा, त्या संदर्भानं एक अभ्यास किंवा त्या संदर्भानं लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी. खऱ्या अर्थाने हा खरा उद्देश त्या मागचा आपल्या पत्रकार दिनाचा त्या ठिकाणी आहे. आणि त्यानिमित्तानं आपण मुक्ता चैतन्य यांचं जे व्याख्यान अकोले पंचायत समितीच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी आयोजित केलं आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे हे या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. त्याचबरोबर तालुक्यातील जे काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्याचबरोबर जे युवा पत्रकार आहेत हे देखील या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक उपस्थित राहणार आहेत. वेगवेगळ्या संघटना ज्या पत्रकार संघटना आहेत त्याचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं एक चांगला आगळा वेगळा कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी होतोय. कारण अकोले तालुका पत्रकार संघाची खऱ्या अर्थाने एक परंपरा आहे. या कार्यक्रमासाठी दरवर्षी सातत्यानं वेगवेगळे व्यक्ती या ठिकाणी बोलावून त्यांचं व्याख्यान आयोजित केलं जातं. मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये प्रगती बाणखेले या ठिकाणी आल्या होत्या, त्याच्यानंतर राजू परुळेकर आले होते, त्यानंतर तुमचे आपले माहिती आयुक्त जे आहेत जावळेकर त्या ठिकाणी आले होते. असे अनेक लोक जे आहेत या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दरवर्षी या ठिकाणी लावलेली आहे. असे अनेक कार्यक्रम दरवर्षी पत्रकार संघ सुद्धा वर्षभर घेत असतो. त्याचाच एक भाग म्हणून पत्रकार दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर मी सर्व अकोलेकरांना या निमित्तानं आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि डिजिटल काळातील जी काही आव्हानं आपल्या समोर आहेत या संदर्भाने त्यांचं जे काही एक अभ्यासपूर्ण व्याख्यान या ठिकाणी होणार आहे त्याचा फायदा अकोलेकरांनी घ्यावा असं मी या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या वतीनं अकोलेकरांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
6 जानेवारी 1832 या दिवशी मराठीतलं दर्पण नावाचं पहिलं वृत्तपत्र आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं आणि नंतर पुढच्या काळामध्ये मराठी वृत्तपत्रसृष्टीमध्ये 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. अकोल्यामध्ये 6 जानेवारीच्या पूर्वसंध्येला 5 जानेवारीला 4 वाजता, दुपारी 4 वाजता एक विशेष व्याख्यान अकोले तालुका पत्रकार संघाच्या वतीनं अकोल्यातील विविध पत्रकार संघटनांच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. व्याख्यानाचा विषय आहे आजच्या काळातील डिजिटल माध्यम. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा जमाना जो आहे तो डिजिटल जमाना आहे. म्हणजे आपले ऑनलाईन व्यवहार असतात किंवा समाज माध्यमं आपण वापरत असतो किंवा UPI payment करत असतो, डिजिटल अरेस्ट सारख्या गोष्टी आहेत, मुलांचा स्क्रीन टाईम आहे. हे सगळं जे काय आहे या काळातील डिजिटल आव्हानं कोणती आहेत या विषयाच्या संबंधानं शिक्षण क्षेत्रातील समाज माध्यमांच्या अभ्यासक मुक्ता चैतन्य ह्या मांडणी करणार आहे. मुक्ता चैतन्य या समाज माध्यमांच्या जशा अभ्यासक आहेत तशा त्या सायबर क्राईमच्या बाबतीतल्या ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्यांचाही त्यांचा अभ्यास आहे. सायबर मैत्र नावाची संस्था त्यांनी सुरू केलेली आहे. डिजिटल वेलबिंग ट्रेनर त्या आहेत. विविध वर्तमानपत्रातून त्या लिहित असतात सातत्याने या गोष्टीवर. स्क्रीन टाईम या विषयावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे आणि सकाळ वृत्तपत्राच्या सप्तरंग पुरवणीमध्ये सायबर पेरेंटिंग या विषयावर मुक्ता चैतन्य सातत्यानं लेखन करत आलेले आहेत. समाज माध्यमांच्या वेगवेगळ्या बाजूंचा अभ्यास जसं त्या करतात तसंच मराठीतला पहिला सायबर पॉडकास्ट जो आहे स्क्रीन टाईम विथ मुक्ता हा त्यांनी सुरू केलेला आहे. युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ लंडनच्या वतीनं जगप्रसिद्ध जे मानवशास्त्रज्ञ आहेत डॅनियल मिलर यांनी why we post he social मीडियाशी संबंधित जो काही अभ्यासक्रम सुरू केला आहे तो अभ्यासक्रम मुक्ता चैतन्य यांनी पूर्ण केलेला आहे. महिला आयोगाच्या ज्या सायबर समिती आहे त्याच्यात त्यांनी सदस्य म्हणून काम केलेले आहे आणि डिजिटल माध्यमांचा अभ्यासक्रम तयार करण्याचाही त्यांना अनुभव आहे. याशिवाय अरुण साधू फेलोशिप त्यांना गेमिंग अँड पॉर्न साईट्स याचा वापर आणि परिणाम, खास करून 18 वर्षापर्यंत, 8 ते 18 वर्षाची जी विद्यार्थी आहे त्यांच्यावर हे गेमिंग आणि पॉर्न साईट्सचा काय परिणाम होतो या संबंधानं त्या अभ्यास करून पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. डॉक्टर किरण लहामटे, अकोल्याचे आमदार, हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. हा अकोलेकरांनी अत्यंत महत्वाच्या विषयावरचा व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, त्याला आवर्जून उपस्थित राहावं. अकोले तालुका पत्रकार संघ आणि सर्व पत्रकार संघटना ज्या आहेत त्यांच्या वतीनं हे आवाहन आम्ही करत आहोत. कार्यक्रमात भाषणानंतर प्रश्नोत्तरही होतील. आपल्या मनामध्ये डिजिटल काळातल्या आव्हानांना धरून अनेक प्रश्न असू शकतील. त्या प्रश्नांचं, त्या शंकांचं समाधान मुक्ता चैतन्य करतील. आपल्या सर्वांना आग्रह आहे, अकोले पंचायत समितीच्या हॉलमध्ये रविवारी दुपारी 4 वाजता व्याख्यान ठेवलेलं आहे. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.